Hi friends, Stich with sadhanaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत, कटोरीला जर खूप टोक येत असेल ना तर ही पद्धत वापरून बघा, अजिबात टोक दिसणार नाही. तर चला बघूयात. आधी सव्वा इंच घ्यायचा आहे टक्ससाठी आणि उंची 3 इंच घ्यायची आहे आणि टक्स टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने डबल टिप टाकून घ्यायची आहे. व अशा प्रकारे एक टिप मारून घ्यायची आहे. तर आता जिथे म्हणजे टोक आलेला आहे ना तिथूनच टिप मारायची आहे, बरोबर मध्य करायचा आहे व सरळ टिप मारून एक दाब इतकी टिप मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी खूप कमी कपडा घेतलेला आहे, कारण की मग कटोरी कमी पडू शकते त्यामुळे. तर अशा प्रकारे हे घ्यायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.